ते तिवटण्याच्या ह्याच्या आपल्या ह्याच्या भागनाचे आहेत ते.
खालून कर त्याला, खालून हे त्याला. हो.
आपल्या मनेरेचे भागनात तिकडल्या.
तर मित्रांनो, नवीन एका माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज पण आपल्याला रानामध्येच थोडं काम आहे, ते म्हणजे आपल्याला खुट्या अशा नळ्या लावायला खुट्या करायच्या आता, जेणेकरून नळ्या टाईट राहतील ओढून बांधल्यावर. अशा प्रकारे अशा टाईट राहिले की पाणी जायला व्यवस्थित होते बघा. प्रत्येक ह्याला म्हणजे गुड्या पडत नाहीत, एक मुळात सांगायला गेलं तर.
ते तिवटण्याच्या ह्याच्या आपल्या ह्याच्या भागनाचे आहेत ते.
खालून कर त्याला, खालून हे त्याला. हो.
आपल्या मनेरेचे भागनात तिकडल्या.
हे असं शाव करावंच लागते, कारण नाहीतर मग हे फुटे ह्याच्यामध्ये रानामध्ये बुडत हेच होत नाही बघा, ठोकतच नाही, त्याच्यामुळे हे करावंच लागते असं. या बाकीच्या राहिल्यात फक्त थोड्या कमी पडल्या होत्या, त्याच्यामुळे करावंच लागले. लाईट यायच्या अगोदर करतो तेवढं, नाही तर मग पुन्हा लाईट आले हे बी वाचा नाही ते पण वाचा नाही. हे असं टाकी चालू एक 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 5 फुटाची काठी केलेली आहे, 5 फूट अंतर ठेवलेलं आहे मध्ये. हे बघा, काठी दाखवतो तुम्हाला. ही काठी 5 फुटाची केलेली आहे. या खुट्टीपासून इथं माप टाकायचं, डायरेक्ट इथं लावून टाकायची, बिलकुलच माया करायची नाही त्याच्यात, आणि टप्पू टाकीत चालायचं.
ह्या ठोकलेल्या ह्याच्यापासून मग पुन्हा पुढचं माप घ्यायचं, डायरेक्ट तरी ठोकायची, सोपं आहे सगळं. आता हे मध्ये गॅप वाटला असेल तुम्हाला कशाला ठेवला आहे, इथं आतरायच्या राहिल्या. आता पहिले आतरल्या होत्या पण 5-5 फुटावर अंतर टाकून हे झालं होतं, जरा कमी जास्त अंतर झालं होतं, त्याच्यामुळं इकडे टाकण्यात आहे. आता इथं दुसऱ्या आतरायच्यात बनलं आहे दोन. मी म्हणलं थोडं होईल आणि लाईट येईल, आणि झालं तसंच. मोटर लावावं लागते आता, गावाला पाणी चालू आहे. हे लाईटाचं वायर आहे ते, फ्यूज गेलं पण फ्यूज भरावं लागेल पण. ही सरी भिजलेलीच होती कालची, पप्पा म्हणले तिकडून फोडतो मी दुसऱ्या सरीमध्ये. आपली मोटर लावली की भाऊचा फोन आला, म्हणला त्याचं फ्यूज टाकून यायचंय. मग आज अवघडच केलं जायचं आमचं. इकडं चालू आहे रस्त्याचं काम, त्याच्यामुळं आता आपल्याला बी तिकडेच गाडी उभा करावं लागली. बघा दगड टाकले सगळे, इथून पुढं पाय पायच. यंदा ऊसाची लागवड मात्र लय झाली. सध्या सगळीकडे हेच चालू आहे, ऊस तोडी. सध्या सीझनच चालू आहे ऊस तोडाचं. हा बघा यायचा चालू आहे ऊस, लावायचा पण चालू आहे. यावर्षी खरंच मात्र ऊसाची लागवड म्हणजे लागवडच झाली. यंदा कॅनलला पण पाणी चांगलं सुटणार आहे, त्याच्यामुळं या एरीवरची मोटर चालू करायची.
ते पलीकडा पाईप आहे हे. इथलं कनेक्शन चालू आहे. ते ऊस वाढलेला आहे ना तिथं, तिथं चालू आहे पाणी याचं. एक मुळात सांगायचं झालं तर ब्लॉग कसे बनवते ते मला नेमकं माहीतच नाही, पण मला वाटतंय मी असे बघितले होते एक दोन जणांचे, त्यानुसार प्रयत्न चालू आहे. बरं बरं, हो हो. मग काय करा, जर गेला तर ते चार्जर घेऊन जा डायरेक्ट मग.